भाई मथुर, किसना मथुर आलेला आहे मैदानात. सर्वांचा लाडका ठोका. मथुर आल्यानंतर जोश येतो ना, पाहू शकता आपला सर्वांचा लाडका लाखो रुपयांचा ठोका मथुर एक हजार एक, ज्याची सर्व प्रेक्षक वर्ग वाट पाहत होती, असा आपला मथुर आलेल्या मैदानात दखल झालेला आहे. हाय का नाही, कसा आय टीत उभा आहे. आणि राहुल दादा पण आले. सॉरी
दादा, आता काल खूप जण बोलत होते की मथुर आणि दादा मैदानामध्ये कधी येतात.
दादा, अपेक्षा नव्हती तुम्ही आज या मैदानात असाल. पुसेगावच्या तर हंड्रेड पर्सेंट होतं. काय बोलाल आजच्या वडकी मैदानाबद्दल दादा?
दत्त जयंती निमित्ताने आज अ, सगळ्यात मोठा पारंपरिक मैदान आणि या मैदानाचा उत्सव अखंड महाराष्ट्र, अखंड देश, देशातील शेतकरी असतील, बैलगाडा मालक असतील, चालक असतील, सगळे याचा अ, अ, लाभ घेतात आणि या मैदानाची मजा घेतात. कारण अ, पिढ्यानपिढ्या गेलेला मैदान आहे, त्याच्यामुळे हा हिंदकेसरी मैदान असल्यामुळे अ, इच्छा झाली आज अ, वेळ पण होता, मथुरला पण घेऊन जाऊ आणि आपण सुद्धा जाऊ.
दादा सकाळी सक
दादा, नियोजन कसं असेल आजचं?
रायफल आहे अ, मथुरमध्ये.
हम्म.
अ, बघूया आता पहिला फेरा आहे,
नक्कीच.
नक्की दादा, शुभेच्छा असतील आज.
चौदाव्या गटामध्ये पळेल गाडी आपली.
आणि दादा सकाळी सकाळी जेव्हा आलो होतो ना सात वाजता, आम्ही यूट्यूबवर लोक असं कोणती कोणती नंदी आलेली दाखवायला, सर्वांचा प्रश्न एकच, मथुर कुठे दादा, मथुर कुठे, मथुर कुठे? काय बोलायला या प्रेमाबद्दल या घाटावरच्या पब्लिकच्या?
नाही, सगळ्यांच्या प्रेमासाठीच आलेलो आहे आज. अ, आणि अखंड महाराष्ट्राने जेवढे फॅन फॅमिली कुटुंब आहे सगळ्यांनी प्रेम दिले आहे. बैलगाडा मालक असतील, चालक असतील, अ, श- बैलगाडा शौकीन असतील, सगळ्यांनी प्रेम दिलेले आहे. त्या प्रेमासाठी अ, आलेलो आहे आणि याच्या पुढे पण अ, जेवढे अ, मित्रपरिवार आहे त्यांच्यासाठी देणार मैदानावर.
नक्की दादा, आजच्या श- आजच्या अ, ज्या गटाच्या शर्यतीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा असतील.
धन्यवाद दादा,
मैदानामधून बद म- मैदानामध्ये बघून खूप चांगलं वाटलं मथुरला आणि तुम्हाला देखील. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
<laughs> घे तुझं लाजता.
एक फोटो काढ ना.
आय शाबास, कसा आहे आपला मथुर.